सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
ठाणे व पालघर जिल्ह्यातील एक मोठे तीर्थक्षेत्र म्हणून गणेशपुरी वज्रेश्वरी योगिनी देवी संस्थान याची ओळख आहे. परंतु शेकडो एकर जमीन ट्रस्टीची असून सुद्धा भाविकांना पार्किंगसाठी गाड्या रस्त्यावर उभ्या कराव्या लागतात व बाथरूम टॉयलेटची सुविधा नसल्याकारणाने रस्त्याच्या आजूबाजूला जावे लागते. त्यामुळे दुर्गंधी पसरते. दररोज देशातून परदेशातून हजारो भाविक वज्रेश्वरी येथे दर्शनासाठी येतात. त्यांची पार्किंग व टॉयलेट बाथरूमची सुविधा करण्यात यावी अशी मागणी भाविक ट्रस्टीचे अध्यक्ष व गावातील सरपंच व उपसरपंचांकडे करत आहेत. तसेच याबाबत जिल्हा परिषद सदस्य कैलास देवा जाधव यांनीही खंत व्यक्त केली आहे. भिवंडी, भिनार, अकलोली, वज्रेश्वरी अशा अनेक ठिकाणी शेकडो एकर जमीन ट्रस्टीची आहे. मग थोडाफार खर्च मंदिराचा सुशोभीकरणासाठी सुद्धा करण्यात यावा अशी मागणी भाविकांकडून होत आहे. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी सागर राऊत, दुगाडफाटा.